SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नामदार जयंत पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. मानसिंग, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
जयंत पाटील साहेबांचा दृष्टिकोन हा दूरदृष्टिकोन आहे. मालेवाडी गाव असेल किंवा मालेवाडीतील सर्व परिसरातील अगदी वारणा काठच्या जमिनी म्हणजे 3-4 किलोमीटर वारणा नदी असून आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, नदी शेतीला पाणी नव्हतं, तरी सुद्धा जयंत पाटील साहेबांनी अगदी विद्यार्थी दशेत असताना बापूंच्या राहिलेलं अधुरं स्वप्न जयंत पाटील साहेबांनी अगदी पायी दौरा करून पाणी पुरवठा संस्था मालेवाडीला आणून दिली. ती खरं तर एक पाणी म्हणजे जीवन आणि जीवन द्यायचं काम जयंत पाटील साहेबांनी केले. त्यामुळं जयंत पाटील साहेबांच्या पार्टीचा उमेदवार म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार माननीय मानसिंग भाऊ हे आमचे उमेदवार आहेत. आणि त्यांच्याबद्दल जरी बोलायचं झालं तर हे ज्या पद्धतीने जयंत पाटील साहेबांचं लक्ष संपूर्ण 48 गावावर किंवा तालुक्यावर आहे, त्या पद्धतीनेच मानसिंग भाऊ सुद्धा लक्ष आमच्या 48 गाव किंवा मालेवाडीवरती आहे. एक त्यामधले उदाहरण सांगायचं झालं तर मालेवाडीमधील कोणत्याही समाजातील अगदी लहान गरिबापासून ते श्रीमंतापासून मानसिंग भाऊंना आमच्यातल्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी जर फोन केला की भाऊ ह्या ह्या ठिकाणी मयत झालं, ह्या ठिकाणी वास्तुशांती, ह्या ठिकाणी जावळ आहे, सांगण्यासारख्या बऱ्याचशाच गोष्टी आहेत. भाऊ अगदी 2 दिवसात 3 दिवसामध्ये त्या घराला भेट देऊन अगदी आवर्जून त्या लोकांची विचारपूस करून 100% लोकांच्या मध्ये असणारा एक आमदार, अतिशय कार्यतत्पर आमदार म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भाऊंचा दुसरा गुण म्हणजे असा आहे की बरेच लोक म्हणत असतात की भाऊ गाडी थांबवत नाहीत, भाऊ काचा खाली घेत नाहीत, परंतु मला जे कोणी काय सांगत असतात टीव्ही चॅनलला त्यांच्यासाठी एकच सांगतो की मानसिंग भाऊ 100% कुठेही लांबून जर कार्यकर्ता दिसला तर जवळ थांबून साहेबांसारखी विचारपूस करताना एक नेता आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. त्यामुळे मानसिंग भाऊंची हवा ह्या मालेवाडी गावामध्ये आहे.
तुम्हाला काय वाटतंय, आपल्या भागात आणि परिसरात हवा कोणाची?
मानसिंग भाऊ साहेबांच्यामुळं मानसिंग भाऊंची हवा.
असं का वाटतं?
असं म्हणजे साहेबांनी आतापर्यंत मालेवाडी गावचा असा विकास केला म्हणजे सांगण्याजोगं.
आपल्या गावचा आणि परिसरात मानसिंग भाऊने काय काय विकास केला?
कामं तशी बरीच आहेत, ते रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण आहे किंवा रस्ता आहे किंवा बाकीच काही बरीच कामं अशी केली.
मानसिंग भाऊंच्या प्रयत्नातून जलजीवन मिशन अंतर्गत आमची जी पाणी पुरवठा आहे, गावाला आमची पहिली पाणी पुरवठा संस्था असताना सुद्धा मानसिंग भाऊंनी विशेष प्रयत्न करून, त्याचबरोबर आमचे नेते जयंत पाटील साहेब यांनी विशेष प्रयत्न करून अतिशय चांगल्या पद्धतीनं ती योजना राबवण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. त्याचबरोबर जे गावातून जे पाणंद रस्ते जे आहेत, वाडी वस्ती जाणार, त्या रस्त्यांचा प्रामुख्यानं निधी दिला. अजून ती काम आता आपल्या डीपीडीसीकडे पैसे नसल्यामुळे कंत्राटदाराने अजून वर्क ऑर्डर निघून सुद्धा ती काम अजून चालू झाली आहेत. पण निश्चितच आता येणाऱ्या काळामध्ये एक महिन्याभरात इलेक्शन झाल्यानंतर 100% काम चालू होईल. आणि भाऊने आता त्यानंतर नवीन जे प्रस्ताव आहेत ते काही आश्वासन दिलेलं नाही, पण पहिले आमची काम आहेत की आमचं मातंग समाज मंदिर असेल, आमचं गावांतर्गत 100% कॉन्क्रिटीकरण असेल, चांदवाडीतून मालेवाडीला येणारा रस्ता जो आहे तो अरुंद रस्ता आहे, तो दुपदरी मोठा रुंदीकरण करण्याचा सुद्धा मानसिंग भाऊंच्या डोक्यामध्ये आहे. त्याचबरोबर दत्त मंदिर असेल, गावातील जे ज्या काही समस्या असतील ते मानसिंग भाऊ 100% सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत.
मानसिंग भाऊंचे प्रचार यंत्रणा आपण गावात कशी राबवतात?
मानसिंगभाऊंचे प्रचार यंत्रणा आम्ही सायंकाळी सर्व युवक वर्ग जमून इथं एका ठिकाणी जमून त्यानंतर घरोघरी आम्ही जाऊन त्यांचे सगळ्या माता बहिणींना आम्ही पॉम्पलेट वगैरे वाटप करून त्यांना चिन्हाचं वगैरे माहिती देतो वगैरे, तसेच मी केलेल्या विकास कामांची देखील माहिती देतो. नवीन चिन्ह असल्यामुळे प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन आम्ही ते चिन्ह घटवून घ्यायचं काम करत आहे.
आता चिन्ह आपल्याला नवीन आलेलं आहे, ते चिन्ह आपण घरापर्यंत कसं पोहोचवतात?
आता माणसाच्या घरात नाही, मी घरापर्यंत ते चिन्ह पोहोचवतो. तुतारी वाजवणारा माणूस आम्ही घरचे जाऊन पॉम्पलेट वगैरे देऊन प्रत्येकाला सांगतो, बाबा आपलं नवीन चिन्ह आहे, याचं सगळ्यांनी व्यवस्थित हे करून बघून ते 3 नंबरला बटन आहे ते दाबा.
आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचला काय? चिन्ह घेऊन पोहोचला का?
हा, पोहोचलो. पहिल्या फोनमध्ये सगळीकडे पोहोचलेला आहे. प्रत्येकाला आपण पॉम्पलेट वगैरे वाटलेला आहे घरी घरी जाऊन. आणि भाऊंचा विकास हा आमच्या गावात आता जवळजवळ 75 लाखाची कामं भाऊन धरलेली आहेत. त्याचे वर्क ऑर्डर वगैरे झालेले.
लाडकी बहीण योजना आणि जे आता राबवत आहे शासन, त्याचा काय मतदानात तो फरक पडेल काय?
अजिबात फरक पडणार नाही, कारण लाडकी बहिणीचे 1,500 देऊन इतर ठिकाणी भरपूर महागाई सरकारने केलेली आहे. 100 रुपयाचा स्टॅम्प डायरेक्ट आता अपडेट झाला असेल तर 500 रुपयाचा स्टॅम्पचा वापर करावा लागेल आपल्याला. तेलाच्या दरात वाढ केलेली आहे आणि बऱ्याच गोष्टीत वाढ केलेली आहे. डिझेल पेट्रोल असेल, लागवडी लागणारे टॅक्सेस लावलेले आहेत. आपल्या म्हणजे शर्ट पॅन्टवर सुद्धा टॅक्सेस, खाद्याच्या सर्व पदार्थावर टॅक्सेस केल्यामुळे महागाई भरपूर वाढलेली आहे. त्यामुळे लाडकी बहिणीचा काही फार इफेक्ट होणार नाही आणि आम्ही सुद्धा 3000 रुपये द्यायचं जाहीर केलेलं आहे, त्यामुळे फार काही अडचण नाही 1500.
तुम्ही लाडकी बहीण योजनेबद्दल काय बोला?
आता त्या लाडकी बहीण योजनेबद्दल काय आपण बोलणार? ते प्रत्येक जण म्हणजे जातीवादी राजकारण चालू आहे प्रत्येक गावागावामध्ये. 3500 आत्ता तिने चालू केलं, मग ह्याच्या आधी का केलं नव्हतं चालू केलं? त्यामुळे काही फरक पडणार नाही जास्त, मानसिंग भाऊलाच जास्त मतदान होणार आमचं.
मानसिंग भाऊंच्या माध्यमातून आपल्या गावचा विकास झालाय काय?
होय, मानसिंगभाऊनी पहिल्या टर्ममध्ये साधारणपणे 1 कोटी 10 लाख रुपये मालेवाडीसाठी विकास दिला होता. आता यावेळी कोरोनानंतर त्यांनी विकासासाठी आपल्या मालेवाडीसाठी साधारणपणे 62 लाख रुपये दिलेले आहेत रस्त्यांच्यासाठी वगैरे. आणि त्यामुळे मानसिंग भाऊंच्या बरोबर सगळे मालेवाडीत साधारणपणे बरोबर सगळे आहेत. या गावावरती राजाराम बापूंच्या पासून एकनिष्ठ असले सगळे लोक असल्यामुळं, साहेबांच्या मार्गदर्शनाने सगळे काम करत असल्यामुळं, साहेब जे आदेश देतील त्याप्रमाणे मानसिंग भाऊंना संपूर्ण गावातून मतदान होणार आहे आणि त्यामुळे मानसिंग भाऊ 100% आमच्या गावातून चांगलं मतदान त्यांना आम्ही देणार आहे.
आज सर्व विरोधक एकत्र होऊन निवडणूक लढत आहेत, याचा आपल्या मानसिंग भाऊंना काय फरक पडेल का?
मानसिंग भावना काडी मात्र काही फरक पडत नाही. मानसिंग भावना मालेवाडीत चांगल्यापैकी लीड मिळणार आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
आदरणीय आमदार जयंतराव पाटील साहेबांनी गेली 35 वर्षे मालेवाडी गाव अतोनात प्रेम केलेले आहे आणि मालेवाडी गावातील मतदारांनी सुद्धा साहेबांच्यावर अतोनात प्रेम हे केलेलं आहे. आणि साहेबांना मतदान म्हणजे मानसिंग भावना मतदान. साहेब बांधतील ती साहेब बांधतील ती तोरण, साहेब सांगतील ती धोरण.
आपल्या गावातून जास्तीत जास्त किती मताधिक्य तुम्ही भाऊंना देणार?
मानसिंग भाऊंना मागच्या वेळी जे लीड दिलं होतं त्यापेक्षा जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही सर्वजण देऊ. आणि आता तुम्ही प्रश्न विचारला की मानसिंग भाऊंना सर्व विरोधक एकत्र येऊन, ज्या वेळेला सर्व विरोधक एकत्र येतात त्यावेळेला 100% लक्षात ठेवायचं की एका व्यक्तीच्या पुढं एका व्यक्तीचं काही टिकत नाही. त्यामुळे सर्व विरोधक एकत्र येऊन मानसिंग भाऊंना असेल किंवा इस्लामपूरमध्ये साहेबांना घेरण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु तालुक्यातील जनता 100% सुज्ञ आहे. अजिबात दोन्ही उमेदवारांचा अतिशय चांगल्या मताधिक्यानं निवडून येणार तुतारी या चिन्हावर. अडचण काही सुद्धा आम्हाला वाटत नाही.
तुम्ही काय बोलाल मानसिंग भाऊंच्या ह्या मतदारसंघात?
खरं तर आदरणीय जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मानसिंग भाऊंची उमेदवारी आहे. या ठिकाणी आमच्या गावात जसं सांगितलं गावच्या राजकीय आमच्या नेत्यांनी की जयंतराव पाटलांच्या कार्यामुळं किंवा आमच्या गावातला जे निधी दिला, इरिगेशन दिलं, बऱ्यापैकी विकास कामं केलीत, चांगली कामं केलीत, त्याबद्दल आम्ही समाधानी आहे. आणि इथून पुढं होतील कामं याची पण आम्हाला खात्री आहे.
आपण काय बोलाल, आपलं मानसिंग भाऊंनी इथं विकास कामे केलेत का?
मानसिंग भाऊंची विकास कामं आहेतच, पण जयंतराव पाटलांनी जे 92ला ह्या गावाला पाणी आणून ह्या गावाचा चेहरा मोहरा जो बदललेला आहे, 92ची मालेवाडी आणि आज जी तुम्हाला मालेवाडी दिसते ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि हा विकास झालाय तो फक्त आमच्या जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि त्यामुळं साहेब सांगतील तिकडे ही मालेवाडी असणार आहे, संपूर्ण मालेवाडी असणार आहे. जास्तीत जास्त मतदान आम्ही देण्याचा इथून प्रयत्न करणार आहे आम्ही.
आता युवकांसाठी रोजगारांसाठी काही मानसिंग भाऊनी योजना आखली?
मानसिंग भाऊनी युवकांसाठी त्यांच्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या माध्यमातून अनेक युवकांना त्यांनी रोजगार दिलेला आहे. प्लस जयंत पाटील साहेबांच्या सुद्धा आपल्या संस्था ज्या आहेत त्यांच्यामध्ये भरपूर युवकांना त्यांनी नोकऱ्या दिलेल्या आहेत. आणि त्यामुळं युवकांचा जो तर बेरोजगारीचा प्रश्न आहे ते जयंत पाटील साहेब आणि मानसिंग भाऊ सोडवू शकते. आणि जयंत पाटील साहेब हे आमच्या मालेवाडीसाठी हे दैवतच आहेत, कारण त्यांनी मालेवाडी गावचा हा सर्वांगीण विकास त्यांनी जयंत पाटील साहेबांनी केला आहे. मालेवाडी गावात मध्ये विकास काहीच करायला नाही, म्हणजे ही का म्हणजे ठेवलेलं नाही त्यांनी, सर्वांगीण विकास त्यांनी केलेला आहे. आता मानसिंग भाऊंना जर मतदान का करायचं तर स्वच्छ, प्रामाणिक, निष्ठावंत या तीन गोष्टी मानसिंग भाऊ करायचे. त्यामुळं मालेवाडी जनता जी आहे त्यांनाच मतदान करणार.
मानसिंग भाऊ विजय होणार का?
100% विजय होणार. आणि विषय काय आहे, साहेबांच्यामुळे भरपूर फरक पडेल मालेवाडीमध्ये. आणि विकास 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 जर नसता तर हे पुस्तक छापलं नसतं. नावानिशी कुठे कुठे कामं केलेत ते सगळं त्यात लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकताय. आणि मालेवाडीमध्ये भरपूर असा विकास झालेला आहे. पाठीमागे आपण ग्रामपंचायत बघू शकताय, तिथं सकट भाऊनी निधी दिलेला आहे. खाली कोबा वगैरे आहे. गावात अजून भरपूर कामं आहेत अशी की भाऊनी पूर्ण केलेली आहेत. आणि पुढाऱ्यांच्या माध्यमातून भरपूर कामं अशी आहेत की न होण्याजोगी होती, ती सकट भाऊनी पूर्ण केलेली आहेत.
आज या ठिकाणी सर्व मालेवाडी गावातून मानसी भावांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हा घरोघरी पोहोचवण्याचं काम करतो. आणि गावामध्ये जवळजवळ त्यांनी कोट्याची कामं पहिल्यापासूनच केली आहेत आणि करतही आहेत. आणि मानसिंग भावांनी बऱ्यापैकी कामं चांगली केलेली आहेत. जयंत पाटलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं काम चांगलं आहे. आणि आता सध्या जर सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर बेरोजगारीचा आहे. आज ह्या इथे काळामध्ये, त्यांच्या शासनाच्या काळामध्ये रोजगारांना म्हणजे युवकांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. कुठलाही रोजगार नाही, काही नाही.
आणि आपण बघायला तर हे महागाईचा मुद्दा सगळ्यात मोठा. तुम्ही 1500 रुपये दिलेत, पण तुम्ही इकडनं 1500 दिलेत आणि इकडनं तुम्ही 3000 रुपये काढून घ्यायचं काम केलं. आज आपण जर डाळींचा विचार केला, आज सगळीकडे फक्त तेलाचाच विचार निघतो, पण आपण जर तूर डाळ हरभऱ्याचा विचार केला तर गगनाला भिडणारे त्यांची आता महागाई वाढलेली आहे. आपण यावेळी महाविकास आघाडीला मतदान करून त्यांचं सरकार आणायचा आपण प्रयत्न करायचा आहे. आणि आम्ही शिराळा तालुक्यामध्ये फक्त मानसीभावांचीच हवा आहे.
तर आज पाहिलं मालेवाडी गावात फक्त मानसिंगराव भाऊ यांचीच हवा आहे.